गेले दोन दिवस मुसळधार पावसाने पुण्यामध्ये जी पूर परिस्थिती उद्भवली आणि त्या पूर परिस्थितीमध्ये जीवितहानी झाली, वित्तीय हानी झाली आणि पुणेकर नागरिकांना अतिशय मनस्ताप त्या ठिकाणी सोसावा लागला. या सर्व गोष्टींना जर कारणीभूत कोण असेल तर भारतीय जनता पार्टीचा भ्रष्ट आणि नियोजनशून्य कारभार यामुळे पुण्याच्या नागरिकांना परवाच्या पूर परिस्थितीला सामोरं जावं लागलं. एवढा मोठा पाऊस झालेला नव्हता, यापूर्वीसुद्धा याच्यापेक्षा प्रचंड असा पाऊस झालेला होता. असं असतानासुद्धा जे नियोजनाचा एक समन्वय पाहिजे ते समन्वय परवाच्या पुण्यातल्या पूर परिस्थितीमध्ये दिसलं नाही. पाटबंधारे खातं एक गोष्ट सांगते, महापालिका दुसरं सांगते आणि महाराष्ट्र शासन तिसरी गोष्ट सांगते. पुण्याचे खासदार केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी आल्याबरोबर पाटबंधारे खात्यांच्यावर आरोप केले. ज्या दिवशी हा प्रसंग घडला त्या दिवशी पालकमंत्री अजितदादा या ठिकाणी आलेत, त्यांनी सर्व ठिकाणी भेटी दिल्या, मदत कार्यामध्ये त्यांनी सूचना दिल्या आणि पूरग्रस्त बांधवांना सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला न्याय देऊ आणि मदत करू. दादांनी त्या दिवशी बैठका घेतल्या. दुसऱ्या दिवशी परत मुरलीधर मोहोळांनी तेच बैठक, म्हणजे जे पालकमंत्र्यांनी घेतलेली बैठक दुसऱ्या दिवशी परत घेतली, परत त्या अधिकाऱ्यांना निर्देश दिले. नंतर चंद्रकांत दादा पाटील आलेत, त्यांनी सुद्धा तेच केलं. तर मग पुणेकर नागरिकांच्या पुढे एक प्रश्न पडलेला आहे की पुण्याचे पालकमंत्री कोण आहे, अजितदादा आहेत का मोहोळ आहेत, याचा सुद्धा खुलासा होणं आवश्यक आहे. आमचं म्हणणं असं आहे की प्रत्येकाने आपापल्या पक्षाला श्रेय कसं मिळेल यासाठी ती लढाई केली आहे. पण आज तुम्ही पक्षाला श्रेय घेण्यापेक्षा पुणेकर नागरिकांना या गंभीर प्रसंगाला का सामोरं जावं लागलं, हा प्रसंग का उद्भवला, ह्याला कोण कारणीभूत आहे याची सुद्धा कारणमीमांसा झाली पाहिजे. महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीने भ्रष्ट कारभार करून ठेकेदारांना हाताशी धरून आपल्या चेल्यांना ठेका मिळाला पाहिजे आणि पैसे कसे मिळवता येईल, कुठलाही विकासाचं काम गेल्या दहा वर्षामध्ये केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे, राज्यात भाजपचं सरकार आहे आणि पुण्यामध्ये सुद्धा महापालिका भाजपच्या ताब्यात होती. म्हणजे एवढं पूर्ण सत्ता पुणेकर मतदारांनी त्यांना भरभरून दिलं, पण पुणेकरांच्या पदरी मात्र निराशा पसरलेली आहे. आज आपण जर पाहिलं तर पुण्याच्या विकासासाठी अनेक प्रकल्प जाहीर झाले आठ वर्ष दहा वर्षापासून. मेट्रोचा पहिला टप्पा अजून पूर्ण झालेला नाही आहे.
नदी सुधार प्रकल्प कुठे आहे? जायका कुठे आहे? ट्वेंटी फोर बाय सेवन पाणी पुरवठ्याचं काय झालं? अनेक असे प्रश्न आहेत की जे प्रश्न विकासाचे पुणे शहरामध्ये पूर्ण होऊ शकले नाही. उलट आज पुणे शहरामध्ये स्मार्ट सिटीच्या नावाखाली यांनी हजारो कोटी रुपये आम्ही खर्च केले म्हणून सांगतात, ते गेले कुठं? कुठे पुण्याची स्मार्ट सिटी? पुण्याच्या कुठल्याही भागात गेले तर तुम्हाला आज खड्ड्यांचं साम्राज्य पसरलं आहे. ही स्मार्ट सिटी आहे. पाऊस झाला, शंभर मिली शंभर मिलीमीटर पाऊस झाला असेल तर पुण्यातल्या सर्व प्रमुख रस्त्यावर नदी वाहते, ही स्मार्ट सिटी आहे. तर तुम्ही भ्रष्ट कारभार आणि जो नियोजन शून्य कारभार पुणेकरांना भाजपने दिलेला आहे, माझी पुणेकर मतदारांना विनंती आहे, आता यांना धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. तुम्ही यांना भरपूर दिलं, परंतु ह्यांनी तुमच्या पद्धतीत निराशा घातलेली आहे आणि म्हणून राजकारण आम्हाला या ठिकाणी करायचं नाही आहे. पुणे शहर आम्ही उभं केलं, आम्ही हे पुणे शहर काँग्रेस पक्षाने उभं केलं असताना कधी अशा पद्धतीच्या गोष्टीला सामोरं जावं लागलं नाही. आमच्या वेळेला सत्तर हजार क्युसेस पाणी सोडलं गेलं, नव्वद हजार क्युसेस पाणी सोडलं गेलं, पण नदी सुधारचे जे प्रकल्प आणले गेले, कोट्यावधीचे टेंडर यांनी पैसे खाल्ले, आज त्यामध्ये नदीचं पात्र हे अरुंद झालं आणि ज्या पद्धतीचं घराघरामध्ये पाणी शिरलं, याला कोण कारणीभूत आहे? ह्याला फक्त भारतीय जनता पार्टी कारणीभूत आहे आणि याचा हिशोब पुणेकरांना भारतीय जनता पार्टीला द्यावा लागेल. काँग्रेस पक्षाची दुसरी एक मागणी आहे, एखादा घटना झाली, जसं हिट अँड रन केस झाली, लगेच पोलिसांनी कारवाई करायची. ससूनमध्ये काय झालं, कारवाईचा फास करायचा. अरे गेल्या चार वर्षामध्ये पुणे शहरामध्ये ज्या ज्या वेळेला पूर परिस्थिती निर्माण होते, पाटबंधारे खाते, महानगरपालिका आणि महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आमची पूर रेषा का होत नाही अजूनपर्यंत निश्चित? किती दिवस त्याला तुम्ही लावणार आहात? जर एकदा पूर रेषा निश्चित झाली तर शंभर टक्के पुण्यातील पूरग्रस्तांना या अशा गोष्टीला जो परवा दोन दिवसापूर्वी जो प्रसंग झाला आणि ह्याच्यामध्ये कोण भरडले गेले? सर्वसामान्य पुणेकर, मध्यमवर्गीय पुणेकर, की ज्याची आर्थिक परिस्थिती नाही आहे, ज्याचं उत्पन्न नाही आहे, त्यांना याच्यामध्ये फार मोठं नुकसान झालेलं आहे. महाराष्ट्र शासनाने ताबडतोब आज संध्याकाळपर्यंत त्यांनी या ठिकाणी आश्वासन दिलं आहे की आम्ही पंचनामे पूर्ण करू, ते पंचनामे पूर्ण करा. उद्या आणि परवा दोन दिवसामध्ये पूरग्रस्तांनी बाधित झालेल्या प्रत्येक कुटुंबाला पाच हजार दहा हजारची ही तुटपुंजी मदत नको आहे, लाखोचं नुकसान झालं आहे, पंचनाम्यामध्ये झालेल्या नुकसानीप्रमाणे त्यांना मदत मिळाली पाहिजे, ही सुद्धा काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमची मागणी आहे. या संपूर्ण संकटाच्या काळामध्ये जे आमचे अग्निशमन दल असेल, पोलीस असेल, आमचे महावितरणचे लोक असतील, आमचे महापालिकेचे असतील, शासनाचे कर्मचारी असतील, त्यांनी जे दिवस रात्र काम करून या पूरग्रस्त बांधवांना मदत करण्याचं, दिलासा देण्याचं जे काम केलं त्याबद्दल काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांना सुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो.